Hey guys, this Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चैनल जिसका नाम है kahipanha. तो भाई आपण आज गाथा नवनाथाच्या सेटवर आहे. आज तुम्हाला काही नवीन सांगतो, म्हणजे दाखवतो. त्या दिवशी आपण ब्लॉग दाखवला तर तुम्हाला मेकअप कसा करावा, आज लाईव्ह शूटिंग कशी असते, कशा प्रकारे केली जाते, तुम्हाला सर्व काही दिसेल. पण भाई आजचा सीन तुम्हाला खूप खूप भारी वाटेल, कारण की इतका मस्त सेट दिसत होता ना, आभाळ, पंछी उडताय, खूप भारी वाटत होतं भाई आज तर. आणि तुम्हाला आभाळाचा सीन बघितला असेल ना, तुम्हाला दाखवतो आभाळाचा सीन काय भारी दिसतं, एक बघत राहा.
हाँ, सच में मंगवाया तूने? नहीं रे.
तेरी कसम.
तेरा ये चलता है.
तर मित्रांनो, हा आहे नागनाथचा सेट, गाथा नवनाथाची. सीन बघा ना, काय मस्त एक नंबर आभाळ झालाय, आकाशात पंछी उडताय, कडक सीन भाई, फुल HD मध्ये. आणि हे आहे राजाचा महल.
हे भाई आलाय आमचा, आम्हाला जेवण घेऊन येतो भाई. जेवणाचा अन्नदाता हा. एक नंबर अन्नदाता. ह्याच्यामुळे सर्व आर्टिस्ट जेवतात. हे बघा, पोह्याचा थवा बघा, एक नंबर. हे आमचा वॉचमॅन आहे सेटचा.
Action. Action. Action.